नमस्कार नमस्कार. नवरात्रीचे नऊ रंग, त्यानिमित्ताने मी आता ह्या पक्ष पंधरवड्यामध्ये तुम्हाला सांगते सगळी तयारी केलेली आहे. ही करतीये म्हणजे की त्यानिमित्ताने काय झालं माहिती आहे का, की मला नवरात्रीत नऊ दिवस कोणत्या साड्या नेसायच्या. मग यामध्ये काय झालं की सकाळी आम्ही एक आम्ही आरतीला जातो, मग सकाळी नऊ वेगळ्या पाहिजेत, संध्याकाळी नऊ वेगळ्या पाहिजेत, म्हणजे मला तर अठरा साड्या पाहिजेत. तर सेम रंगाच्या दोन, सेम रंगाच्या दोन. तर मागच्या वर्षी मी तुम्हाला सांगते पंधरा वीस मी साड्या नवरात्रीनंतर घेतले. तर मग त्या अजूनही सगळ्या नेसायच्या राहिलेल्याच आहेत. म्हणजे देवीच्या आरतीला जाताना आपण मस्त जायला पाहिजे, देवीनं आपल्याला बघितलं पाहिजे, देवीला अशी सुंदर देवी असते, आपल्याला किती छान वाटतं की नाही बघायला. मग तसंच आपणही सुंदर गेलो की देवीला खूप छान वाटतं. तर म्हणून मस्त मस्त सगळ्या साड्या मी आता बॅगेतून काढलेल्या आहेत आणि ह्या साड्या पाच पाच वर्ष नेसल्या गेल्या नव्हत्या. तर आता म्हटलं नवरात्रीच्या साड्या आपण आत्तापासूनच नेसायला सुरुवात करूया आणि ह्या मी नेसायला सुरुवात केलेल्या आहेत. कारण की तुमच्या आता कमेंट पडायला लागलेल्या आहेत, मॅडम नवरात्रीच्या साड्यांबद्दल बोला, व्हिडिओ करा. नंतर नऊ सा नऊ दिवस करायचे ते आत्तापासूनच आपण करूया. तर हे बघा, हे काल मी मी पार्लरला काल गेले होते. मी पार्लरमध्ये जाऊन काय करते, फक्त आयब्रोज करते, बाकीचं मला काही जमत नाही. तर तुम्हाला हेही सांगते का मी बाकीचं करत नाही. तुम्ही जेवढं पार्लरमध्ये जाऊन फेशियल टाईट फेशियल कराल, स्किन टाईटनिंग होण्यासाठी तेवढी ती लूज जास्त पडते. तुम्ही मला विचारता सिक्स्टी प्लसला अजून तुमची स्कू हे स्किन लूज का पडली नाही आहे. अहो आम माझ्याबरोबर असणाऱ्या आमच्या गार्डनमधल्या सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशीच्या बायकांची स्किन लूज पडलेली नाही आहे, अशी एकदम मस्त आहे. तर माझ्याही लक्षात आलेलं आहे की आम्ही पार्लरला जात नाही त्यामुळे हे सगळं झालेलं आहे. कारण की फारसा क्रीमचा वापर नाही, फारसा त्या फेशियलसाठी निरनिराळ्या गोष्टी वापरायचं ते करत नाही आणि त्यामुळे स्किनला आम्ही फारसा धक्का लावलेला नाही. ओरिजिनल स्किन आहे ती सगळी, टचवूड. तर आता मी तिथे गेलेच होते, तर त्यावेळेला त्या मावशी निरनिराळ्या गोष्टीसुद्धा विकतात. तर हे माझं मी मंगळसूत्र जे आहे हे जवळजवळ चा चाळीस नाही तेहतीस वर्ष झालेली आहेत. तर आहे तसंच आहे. आत्ता जरा जरा इथं पांढरं पडायला लागलेलं आहे, पडलं तर पडलं, याच्याबरोबर हे घातल्यावर काय कळते. तर हे साधारणतः शंभर एकशे वीस रुपयेचं मंगळसूत्र दिवाळीला जे स्ट्रीटला बसतात त्यांच्याकडनं घेतलेली असतात ही सगळी. तर इतक्या वर्षाची इतक्या वर्षापूर्वीची आहे ती बघा. आणि हे जे आहे हे मी काल घेतलेलं आहे, शंभर रुपयाला घेतलेलं आहे. माझ्याकडे मोठ्या मण्यांचं जे होतं ते आहे, ओरिजिनल नाही, हे असंच खोटं.
आणि मग बऱ्याच वेळेला कोणी मला म्हटलं आवडलं की मी लगेच देऊन टाकते, कारण किती हे शंभर रुपयाला. तर हे बारीक मण्यांचं मला पाहिजे होतं आणि मला ते मिळालं, तर म्हणून ते मी घेतलं, मला खूप आवडलं ते. तर बारीक मण्यांचं असं हे मी ह्याला काय जो ह्याला मोहनमाळ म्हणतात काय काय म्हणतात ह्याला, मोहनमाळ नाही म्हणत ना, याला बोरमाळ म्हणतात वाटतं. तर ब मोहरमाळ किंवा मोहनमाळ म्हणतात याला. तर मला हे फार आवडतात असे दागिने. माझ्या सासूबाईंचे होते पूर्वी, आता <clears throat> असू दे काय असेल ते असेल. कोरोनानं आमचा बुक्का पाडलेला आहे, सगळा बुकणा केलेला आहे. तर असो, विषय समजला असेल तुम्हाला, कारण की ठीक आहे असू दे, बोलू आपण कधीतरी एकदा त्या विषयावर पण. मजेशीर विषय आहेत हे सगळे. कोरोनाने सगळ्यांचा असा केलेला आहे ठिशू ठिशू. तर असो, तर आपण आता खुशखुश राहूया. कुठं आपल्याला वर घेऊन जायचंय सगळं बॅगा भर भरून भर भरून इथंच ठेवायचंय, इथंच मिळवलंय, इधरच घालवणे का. चला असू दे. माणसं आपल्यासोबत पाहिजेत बघा, नाती आपल्यासोबत पाहिजेत, होय की नाही? माणूस नसलं तर काय उपयोग आहे? काय समजलं काय समजलं नाही तुम्हाला, होय की नाही? तर हे बघा ही साडी, ह्याचं ब्लाऊज हे बघा. आता हे पूर्वीचं ब्लाऊज असल्यामुळे किती छोटं आहे बघा, आहे ना, छान आहे की नाही पण साडी. हे बघा ब्लाऊजचं डिझाईन पण किती सुंदर आहे. किती वर्षापूर्वीची साडी आहे, नेसली आहेच पाच वर्षानंतर, दहा वर्ष माझ्या मुलाच्या लग्नात मी घेतलेली ही साडी आहे, किंवा कोणीतरी मला नेसवलेली ही साडी. हे बघा, आणि किती पदर सुंदर आहे बघा. तर अशा ह्या साड्या नाशवंत नाही आहेत, सुंदर आहेत या साड्या. तर या साड्या अशा नवरात्रीच्या निमित्ताने बिनधास्त घ्या. नऊ काय अठरा साड्या घ्या, कमीत कमी दोन तीन चार तर नक्की घ्या. हो, तुम्ही घरासाठी एवढं राबता गृहिणींनो, इतकं राबता. ते पुरुष लोक उगाचच्या उगाचच काहीतरी मेसेज सगळीकडे टाकायला लागलेत, नवरात्रीच्या नऊ रंग आणि साड्या येऊ तेऊ त्याऊ तेऊ घेऊ नका. का घेऊ नका हो? का घेऊ नका? घेणार आम्ही. घ्या बायकांनो साड्या. हे पुरुषांचे उद्योग आहेत, यांच्या खिशातले पैसे जाऊ नयेत म्हणून राबता ना तुम्ही. दिवसाला किती वर मग दिवसा किती रुपयाचं राबता लक्षात घ्या. मुलांच्यासाठी राबता महिन्याला किती, जवळजवळ चाळीस पन्नास साठ हजार रुपयाचं तुम्ही राबता. राबता ना तुम्ही घरात राबता, घर सांभाळता म्हणून तो नवरा बाहेर जाऊन काम करू शकतो. मुलं सांभाळता, बाकी सगळं सांभाळता, खाणं पिणं, भलेही तुम्ही धुणं भांडी केरफरशीला बाई लावली असेल, पण करून घेता ना घरात बसून, कुलपासारखं बसता ना घरात. आणि ज्या जॉब करणार आहेत त्या जॉब पण करतात आणि घरातलं पण करतात. मग घ्या नऊ नाही अठरा साड्या घ्या. जर का तुम्हाला असा मेसेज आला, कोणी पाठवला, घेऊ नका, करू नका, येऊ करू नका, अजिबात ऐकायचं नाही असलं काहीतरी. घ्यायच्या म्हणजे घ्यायच्या, कोणी आम्हाला सांगायचं नाही साड्या घेऊ नका म्हणून, आमचा तो हक्क आहे.
आणि एक लक्षात घ्या, साड्या घेणं म्हणजे एकदा आपण साडी घातली की आपली ती खराब होत नाही, वर्षानुवर्षे टिकते. माझ्याकडे माझ्या सासूबाईंच्या सत्तर सत्तर वर्षापूर्वीच्या साड्या माझ्याकडे अजून आहेत. माझ्या सासूबाईंच्या साखरपुड्याला त्यांच्या सासूची साडी त्यांना नेसवली होती, ती परवा मी फाडली. असू दे म्हटलं आणि तिथं वरती तर घातली आहे, फाडली मी शेवटी. म्हणजे किती वर्षापूर्वीची आहे बघा, आमच्या ह्यांचंच वय सत्तर. मग ह्या साड्यांना काही होत नाही, त्यामुळे घ्या साड्या, बिनधास्त घ्या, कपाटं भरवा. आणि कोणी तुम्हाला सांगितलं साड्यांचा आणि ह्याचा काय संबंध नवरात्रीचा, नवरात्रीचा, देवीचा, आमचा, साडीचा, नटण्याचा, खुश राहण्याचा, आनंद राहण्याचा हा आमचा मूलभूत हक्क आहे. देवानं आम्हाला दिलेला आहे हा हक्क, नटणे मुरडणे. आणि हे आम्हाला कोणी सांगायचं नाही घेऊ नका, करू नका. आम्ही घेणार, कारण आम्ही घरासाठी राबतो. स्त्रियांनो, तुम्ही गृह घरा गृहिणी आहात, तुम्ही हाऊस क्वीन आहात, तुम्ही होम मेकर म्हणून तुम्हाला नुसतं गोल गोल करून ठेवलेलं आहे, काही नाही. तुम्ही क्वीन आहात, सगळ्याच्या क्वीन आहात. अगदी तुम्हाला मी म्हणते ना, चिडचिड क्वीन आहे तुम्ही, काय काय सगळ्या असल्यासुद्धा कुचक्या क्वीन आहे, तरी तुम्ही क्वीन आहात, लक्षात ठेवा. आणि गृहिणींनो, तुमचा स्वभाव ही गोष्ट ही तुमच्या हार्मोन्सवर अवलंबून असते, त्यामुळे ते सोडून द्या. पण नटणे, नटण्यामुळे आनंद होतो, छान वाटतं, मस्त वाटतं, आपल्या मेंदूत हॅपी हार्मोन्स स्त्रवतात आणि आपण आनंदी. त्यानिमित्ताने आपण बाहेर जातो, देवीला जातो, छान ओट्या भरतो, चार बायका भेटतात, गप्पा मारतो, आपण मस्त राहतो, दुसऱ्याच्या साड्या बघतो, पुन्हा आपल्याला वाटतं आपल्याकडे ही साडी नाही, पुन्हा एक घ्यावी का वाटतं, घ्या बिंदास्त. अहो एवढ्या स्वस्त मस्त साड्या मिळतात हल्ली, तुम्हाला काय सांगू काय सांगू, एवढ्या स्वस्त मस्त. दुकानदाराला म्हटलं अडीचशे तीनशेची दे, मी एक पाच सहा साड्या घेणार आहे, तर तेवढ्याच्याच तो एवढ्या साड्या काढतो. तुम्ही म्हटला तीन हजारची दे, पाच हजारची दे, मग असतील खिशात लाखभर रुपये तर घेऊन जावा आणि घ्या त्या आपण साड्या. काय त्याही खपल्या पाहिजेतच ना, त्यामुळे घ्या, तुम्हाला आवड असतील तशा. मी मात्र तसं नाही, मी तीनशे साडेतीनशे म्हणजे माझी शनीदंडी तुटली असं असतंय. तर असू दे, मस्त साड्या घेऊ नका असं कोणी सांगितलं तर ऐकू नका. साड्या घ्या, साड्याच्या निमित्ताने ज्वेलरी घ्या, गळ्यातलं घ्या, कानातलं घ्या, सगळं घ्या, सगळं घ्या, मस्त मस्त राहा. नवरात्री ही आपले नुसते कामं करायची, खूप जास्त घरामध्ये नुसता देवाचं करायचं, नैवेद्य करायचा एवढ्यासाठी नाही आहे, तर स्त्रीनं स्त्रीचे हे सर्व गुण, कारण कला तिथं इतरसुद्धा तुमचं असतं ना त्या मांडवामध्ये, तिथं काही काही वेळेला रेसिपी ठेवलेल्या असतात, काही वेळेला गाण्याचे कार्यक्रम असतात, दांडिया असतो, म्हणजे स्त्रियांच्या आनंदासाठी आणि कलागुणांना वाव देणारे सगळे कार्यक्रम तिथे असतात. तर त्या ठिकाणी तुम्ही सामील व्हा आणि एन्जॉय करा नवरात्रीचे नऊ रंग.